लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे यांचा मुलगा सागर लोंढे याच्यावर कारमधून आलेल्या चौघा हल्लेखोरांनी भरदिवसा गोळीबार केल्यानं काल बुधवारी सिन्नर शहर हादरलंय. पोलिसांनी हल्लेखोरांचा पाठलाग करत एकाला ताब्यात घेतलंय. तसेच घटनेत वापरण्यात आलेली कार, गावठी कट्टा, कोयता आणि चॉपरही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. जुन्या वादातून हल्ला झाल्याची चर्चा आता होतीये. सिन्नर शिर्डी महामार्गावर वावीवेस भागात नामदेव लोंढे यांचे दोस्ती ट्रेडर्स नावानं स्टीलचं दुकान आहे. दुपारी पावणे दोन वाजच्या सुमारास सागर दुकानात बसलेला असताना दुकानाच्या बाहेर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूनं कार उभी राहिली. त्यातून तीन जण दुकानाच्या दिशेनं आले. त्यांनी सागर लोंढे याच्यावर कोयता आणि चॉपरनं वार केला. सागर दुकानातून बाहेर पळू लागल्यानंतर कारमध्ये बसलेल्या एकानं सागरच्या दिशेनं गावठी कट्ट्यातून गोळीबार केला. गोळीबाराचा आवाज ऐकून शेजारील दुकानदार, परिसरातील नागरिकांनी दुकानाकडे धाव घेतली. त्यामुळे हल्लेखोर कारमध्ये बसून नाशिक पुणे महामार्गानं नांदूर शिंगोटेच्या दिशेनं फरार झाले. जखमी अवस्थेत सागर याला नागरिकांनी तातडीनं परिसरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवलंय. त्यानंतर अधिक उपचारासाठी नाशिककडे नेण्यात आलेला आहे. सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्यासह पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी निलेश पालवे, पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड हजर झालेले होते. देशमाने यांनी पोलिसांना तपासकामी सूचना केलेल्या आहे. घटनास्थळी ठसेतज्ञ आणि श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आलेलं होतं. संजय परमार, nashik news, Sinnar.